आणि म्हणून निवडणूक आली की तुना पोराले नोकरी लाई दिसू तुना जवळले चिटकाडी दिसू तेच धंदे दहा पंधरा वर्षापासून पाचशे पेक्षा जास्त लोकांचे पैसे घेऊन ठेवलेले आहेत तुमच्या गावातले सुद्धा असतील आहेत ना त्या बिचाऱ्यांनी जमिनी विकल्या कर्ज काढलं दागिने मोडले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले त्यांना नोकऱ्या नाहीत आणि आता परत नोकऱ्या वीस वर्ष वर्ष काय तरी मतदान माना पवनी पोनी एक कर वावर आमलेकर एकरच वावर वन पोऱ्या असले माले दोन पोरं मी तिसरा आम्ही पोट भरा ना कसे या आदो हिर्यानी माले लालची पोऱ्याला दिसू पोऱ्याला दिसू बँकाना ठराव काय सोसायटी नाई गू मी पर्चार का पौनी चार लाख रुपया मा माले आहे तरी मला पोऱ्याला यानी वीस वर्ष देना चपल्या उसली उसली मान्या चपल्या तुटी घ्या तरी लाईन आता म्हणत तुना पोऱ्यालाही दिसू का लाई दिसू वीस त्यानी पोर पौनी चार लाख रुपया पडा मी माले सांगा त्यानी तुना पोऱ्याला एक दिवशी बँकाना ठरावलंय बँकाना गु गू मधुकर गिरे बिनविरोध निघ्या मग माघार गि आदो रे बिनविरोध निवडी घ्या मोठावी घ्या मला तपाला दिलं दोन्ही पुरव त्यामुळे मना वाटा पड घ्या मला बोरसना नारा निघ्यात त्याला पायवर आणि मी त्याला फोनवर सांगेव न साहेब तुम्ही पटोवना पटोमाना बरोबर दोन तीन पुरावायचे आहेत समोर सांग आदो एरिया म्हणतो तुला कधीच बरं होणार नाही तुला मुळे मला कुटुंब फुटी घे मी दौडू देवराम पण निंबा बाप सालं भरात आणि पौणी तीन एकर वावर किती ते वावर मला तीन जागावर करानी येळवणी पोऱ्याले मी लावूस सनी तुषार दादा गोकुळ आम्ही तीन जणं गोऊ त्या आखाडी सरना पाय पडलू तरी त्याने लायाने म्हणतो त्याला बिगर पगारी का ठेवत नाही म्हणजे तो लटकी राही निघणार नाही गोकुळी तुषारनी सांग त्याले की भाऊ भाऊसाहेब तू तु थांब तुले बारा महिना मा नोकरी लागी जाई त्याले बारा महिना थांबाडं नोकरी करता शिपाई म्हणे जरी दादा बिगर पगारी दहा वर्षे मी त्याले गर्दी बोसानी मी तयारी होती तरी देणं मना पुरेला आहे ताजी गोष्ट अशी अशा भावना शेकडो लोकांच्या आहेत आता मी बोलायला लावलो होत काही काही ठरवून बोल नोकरी लावू त्याच्यामुळे मी तटून उठी बोलू सांगा करता म्हणजे परिजामा उजाळा पडला पाहिजे आणि आणि हे जे शाप आहेत ना हे शाप हे शाप ज्याने हे कृत्य केलेले त्याला भोगावे लागतील त्याला भरावे लागतील